स्वागत आहे तुमचं माझ्या म्हणजे पहिल्या मोठ्या ब्लॉगमध्ये. तर चला आज मी काय बोलणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. चला तर आज काय बोलणार आहे तर तुमच्यासोबत शेअर करते.
आपल्या चॅनलवरचा हा पहिला असा मोठा ब्लॉग असणार आहे, पण त्यातसुद्धा मी रेसिपीज बनवणार आहे. तर आज मी वरणफळं बनवणार आहे. तुमच्याकडे याला वरणफळं म्हणतात का चकोल्या म्हणतात का अजून काही म्हणतात, कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं मी आता कुकरमध्ये वरण आणि भात लावून घेतला आहे, कारण वरण म्हणलं की भात तर लागतोच, जरी काही आपण चपात्या किंवा आणि काही केलं तरी पण. तर इथं आता मी पीठ घेतले आणि त्याला चांगलं चाळून घेणार आहे. आपण नॉर्मली आता जसं चपात्याला पीठ मळतो तसंच मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. थोडं चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं, कारण जर आळणी चकोल्या झाल्या म्हणजेच वरणफळं झाले तर तेवढे काही छान लागणार नाहीत. तर इथं मी चांगलं असं चपातीला पीठ मळतात तसं मळलं आणि थोड्या वेळ मुरू दिलं. नंतर बघा असा छोटासा बॉल घेतला आणि गोल गोल करून घेतलं आणि त्याच्या असं मोदकाला जशा पाकळ्या करतो का तशाच टाईपच्या पाकळ्या करून घ्यायच्या. म्हणजे इथं मी तुम्हाला दाखवलं आहे तसं करा. तुम्ही नॉर्मली असं आपण डायरेक्ट चपाती लाटून त्याचे कापसुद्धा करू शकतो किंवा गोल गोल छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा करू शकतो. आणि हे वाफेवरचे सुद्धा करतात, कोणी उकडूनसुद्धा करते, तर किंवा डायरेक्ट वरण फोडणी टाकल्यावर त्यासुद्धा आपण हे घालू शकतो. तर तुम्हाला कसं आवडते? तर मला खूप दिवस झाला असं मोठा ब्लॉग बनवायचा होता, पण असं कॅमेऱ्याच्या समोर व्हिडिओ काढण्याची सवय नसल्यामुळं मला ते खूपच अवघड जात होतं. तरी म्हणलं आता चला बरेच दिवस झालं यूट्यूब चॅनल खोलून आपण अजूनसुद्धा एकसुद्धा चॅनलवर मोठा व्हिडिओ बनवला नाही. शॉर्ट व्हिडिओ मी बरेच दिवस झालं टाकते, पण मोठा व्हिडिओ काय बनवायचं झालंच नाही. तर बघा मी अशा प्रकारे करून घेतल्यात आणि त्याला वाफेवर आता मी शिजू देणार आहे. मला उकडूनसुद्धा करायच्या आहेत थोड्या आणि थोड्या वाफेवरसुद्धा मी करणार आहे. तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे वाफेवर त्याला शिजायला ठेवले. आता थोड्या वेळासाठी त्याला मस्त असं झाकून ठेवणार आहे आणि तोपर्यंत आता मी
वरण फोडणी द्यायची. तर याच्यासाठी मी घेतले टोमॅटो आणि कोथिंबीर. आता त्याला चांगलं कट करून घेणार आहे.
तर इथं आता मी चांगल्या प्रकारे कोथिंबीर आणि टोमॅटोला कट करून घेणार आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा पण कट करून ठेवू शकता नंतर फोडणीत टाकायला. तर मला असं recipe काही एवढ्या खूप असं परफेक्ट बनवायला येत नाहीत, तरी पण आवड आहे आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ काढण्याची सुद्धा आवड आहे. त्यामुळे म्हणलं चला आता यूट्यूब चॅनल तर सुरू करायचं आहे, मग आपण नेहमी घरात जे काम करतो त्याच्यापासूनच सुरू करायचं, कारण स्वयंपाक हे आपलं रोजचंच काम असतं. त्यामुळेच म्हणलं स्वयंपाकापासून आणि रेसिपीपासूनच यूट्यूब चॅनल सुरू करूया. तर आता इथे मी वरणाला फोडणी दिली. आपण नॉर्मल जसं जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी देतो तशीच त्याच्यात नंतर मी आलं लसणाची पेस्ट घातली, तिला चांगलं भाजू दिलं. नंतर त्याच्यात आपण कट करून ठेवलेला टोमॅटो घातला, त्यालासुद्धा चांगलं फ्राय होऊ द्यायचं आणि ते चांगलं फ्राय झाल्यानंतर त्याच्यात घालायची चटणी, धने पावडर, गरम मसाला आणि थोडंसं सुकं खोबरं, त्याला पण चांगलं मिक्स होऊ द्यायचं आणि डाळ टाकायचं. नंतर गरजेनुसार पाणी टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे.
तर इथं मी डाळ टाकतानाचा व्हिडिओ काढायचा विसरून गेले, त्यामुळेच मी दाखवला नाही. नंतर डाळीला बघा तुम्ही किती छान आता उकळी आली, असं खळखळ डाळीला उकळी येऊ द्यायची. आणि आता आपले हे वरणफळंसुद्धा शिजतच आले होते, म्हणजे आता ते ऑलमोस्ट रेडीच झाले होते. तर तुम्ही बघू शकता आता म्हणजे किती छान असे ते दिसत आहेत आणि इतका भारी त्याचा सुवास येत होता ना, जर मोबाईलमधून जर तुम्हाला त्याचा सुवास मी पाठवू शकले असते ना तर काय भारीच झालं असतं. तर
कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग म्हणजे मोठा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. भेटूया परत अशाच नवनवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.